जवळपास. आवाज येतोय का? नऊ शेहेचाळीस, पावणे दहा वाजत आहेत जवळपास. तर बोला, मेसेज करा. आवाज येतो का एकदा सांगा, नवीन कोणी असेल तर लाईव्हवर. आवाज येतोय का? मेसेज करा. सर्व मेसेज. आणखी लाईव्हवर कोणी नाही. स्वागत आहे लाईव्हवर सर्वांचं. पावणे दहा वाजत आहेत, नऊ पंचेचाळीस जवळपास. दुपारून लाईव्ह घेतलो होतो. चला म्हणलो सायंकाळचं आठ वाजता घेतो म्हणलो, पण वेळ झाला, दहाच वाजले. बोला, मेसेज करा. नवीन कोणापर्यंत जर लाईव्ह पोहोचत असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला भेट द्या, व्हिडिओ पहा. शुभमचं चॅनल आहे हे. बोला. एक जण आहे, कोण आहेत, दादा आहेत की ताई आहेत ते मेसेज करा. मेसेज करा. लाईक केलं नसेल तर डबल टॅप करा, लाईक होऊन जाईल. आलेत आणि गेलेत. आवाज येतो का सांगा. आवाज येतोय का? मेसेज करा बरं, आवाज येतो का? आणि लाईक पण करा. कधी कधी या माईकचा प्रॉब्लेम आहे, आवाजच येत नाही. लाईव्हवर बसलो एका दिवशी एक तासभर आणि आवाजच नव्हता लाईव्हला, त्यामुळं विचारतो. मोबाईल कोणाजवळ आहे पहा बरं, लाईव्हला आवाज येतो का? घरच्या मोबाईलला विचाराल तो कोण आहे ते मेसेज करा. आवाज येतोय. सोपान दादा आलेत वाटायला लाईव्हला. सोपान भाऊ आठ वाजता येतो म्हणलो, पण वेळ झाला, नंतर काही कामाची अडचण असल्यामुळे लाईव्ह येऊ शकलो नाही, आता आलो. लाईक करून टाका, लाईक केली नसेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक होऊन जाईल. सपोर्ट करा. चॅनल आहे का तुमचं भाऊ? चॅनल जर असेल तर एखाद्या व्हिडिओवर कमेंट करा, चॅनलला भेट देऊ. तर दुपारून आलते तुम्ही लाईव्हवर, लाईव्ह घेतली होती, त्यामुळं ताबडतोब तुम्हाला ओळखलं. आवाज येतोय म्हणून तुम्ही कमेंट पण केली. लाईक दिसत नाही मला, तुम्हाला लाईक दिसते का? नाही.
नाही का चॅनल? बरं बरं, लाईक केलं नसेल तर लाईक करा. चौघ जण आहेत मित्रांनो लाईव्हवर, सर्वांनी लाईक करा. लाईकला काय पैसे लागत नाहीत, सर्वांनी लाईक करा. डबल टॅप करा, लाईक होऊन जाईल. स्क्रीनवर जरी डबल टॅप केलं तरी लाईक होऊन जाईल. कुठून कुठून लाईव्ह पाहतात मेसेज करा. आपले सबस्क्रायबर तर कंप्लीट तेव्हाच झाले, तर दीड हजाराच्या वर सबस्क्रायबर गेले, पण वॉच टाईम राहिला, त्यामुळं हा लाईव्ह घेणं होय. करा कमेंट करा, कुठून कुठून लाईव्ह पाहतात. नांदेड, संभाजीनगर, परभणी. कैलास भाऊ आले संभाजीनगरहून, लाईक केली दादा, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. त्या मोबाईलचा आवाज कमी कर बरं. स्नेहल, तुझ्याजवळ मोबाईल आहे का? मोबाईल कोणाजवळ आहे? मोबाईल कोणाजवळ आहे स्नेहल? मोबाईलचा आवाज कमी कर. ए बाई, त्याला सांगून ये मोबाईलचा आवाज कमी कर म्हणा, पप्पा ओरडालेत म्हणा. लाईक केलं नसेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईकला काय पैसे लागत नाहीत. आणि तुमचं जरी चॅनल असेल तर कमेंट करा एखाद्या व्हिडिओवर, चॅनलला भेट दिल्या जाईल. स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक होऊन जाईल. कैलास भाऊ लाईक केली. झालं का दादा जेवण? आज माझं उशिरा झालं जेवण. कैलास दादा आता लाईव्ह तेवढं पहिल्यासारखे घेत ना वाटायला. चौघ जण आहे तर डबल टॅप करा स्क्रीनवर, लाईक होऊन जाईल. आणि इंस्टाला फॉलो केलं नसेल तर इंस्टाला फॉलो करा. इंस्टाची लिंक यूट्यूबला दिलेली आहे. हो दादा जेवण झालं, माझं पण झालं, आज उशिरा झालं जेवण. तुमचे स सबस्क्रायबर वाढत आहेत चांगले कैलास दादा. आणि व्हिडिओ पण आता रेग्युलर पोस्ट करत आहात तुम्ही. बोला, मॅसेज करा. कुठून कुठून लाईव्ह पाहत आहात कमेंटमध्ये सांगा. मॅस मॅसेजमध्ये अकोला, संभाजीनगर, यवतमाळ, परभणी, बीड, पुसद, हदगाव सांगा मॅसेजमध्ये कुठून कुठून लाईव्ह पाहत आहात. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.
नवीन कोणापर्यंत जर लाईव्ह व्हिडिओ पोहोचत असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि सपोर्ट करा, मेसेज पण करा. सर्व मेसेज दिसत आहेत. दोघं जण आहेत लाईव्हवर, कैलास दादा एक आहेत वाटायला, दुसरं कैलास दादा आणि सोपान भाऊ आहेत. लाईकला पैसे लागत नाहीत मित्रांनो, डबल टॅप करा स्क्रीनवर, लाईक होऊन जाईल. बुलढाणा, बुलढाणा सोपान भाऊ बुलढाण्याहून आहेत, कैलास दादा संभाजीनगरहून आहेत. आणखी कोण कुठून आहे ते करायला कमेंट मेसेज करा. सोपान भाऊ कैलास दादा दोघं जण आहेत लाईव्हवर, तिघ जण आहेत, तिसरं कोण आहे? लाईक करा, लाईक केलं नसेल तर डबल टॅप करा स्क्रीनवर आणि मेसेज करा. मला पण कळेल ना कोण कोण सपोर्ट करतो, कोण कोण लाईव्हला राहतो. सोपान भाऊला सांगितलं होतं मी की बाबा आठ वाजता येतो, पण पण आठ वाजता काही येणं झालं नाही, काही कामानिमित्त वेळ झाला, पावणे दहा वाजले. कारण इथं टी व्ही आहे, टी व्हीचा आवाज राहतो, हे मुलं टी व्ही पाहत बसतात, मग लाईव्ह घेता येत नाही, कारण तर कॉपीराईट येते यूट्यूबला. टी व्ही वगैरे चालू असते वेळेस लाईव्ह घेतलं की कॉपीराईट येते, त्यामुळं लाईव्ह घेतलो नाही. ते मालिका वगैरे पाहत बसले होते आणि डिस्टर्ब पण होतो, आवाज पण येत नाही. व्ह्यूज ॲटोमॅटिक कमी होते का? हा, व्ह्यूज होतात कमी, ट्रेनिंग टॉपिक धरावं लागते कैलास दादा. जे ट्रेनिंगला आता कोणता व्हिडिओ चालू आहे ते ट्रेनिंग टॉपिक धरूनच व्हिडिओ बनवावं लागतात, नाहीतर किती आपण चांगला व्हिडिओ बनवला तरी व्ह्यूज येत नाहीत. आणि त्याचे काय आहे की आता मी याचा चार ते पाचच्या दरम्यान व्हिडिओ बनवले की व्ह्यूज येतात, आणि आता नाईटला हो आठ वाजता दोन व्हिडिओ पोस्ट केले मुलांना तर त्याला काय दहा पंधरा व्ह्यू होत. आणि ते चार ते पाचच्या दरम्यान रेग्युलर रोजचा टाईम जे आहे ते व्हिडिओ बनवायचा, त्या टाईमला केले की मग हजार, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, ऐंशी हजार, लाखापर्यंत व्ह्यूज जातात. आता दबलेलेच आहेत, मधामध्ये व्हिडिओ टाकले की दबतात व्ह्यूज. जे टायमिंग आहे तुमचा व्हिडिओ अपलोड करायचा त्या टायमिंगमध्येच करायचा प्रयत्न करा होतापर्यंत. आता त्यांना शुभम साडेचार, हा चार प चारच्या नंतर पाच सहा वाजेपर्यंत ते सातच्या पुढून पुन्हा घरी अपलोड केला की व्ह्यूज येत नाहीत, सात आठच्या नंतर केली की.
आणि कोणता आहे? अनालिस्टिकवर जा. अनालिस्टिकवर जाऊन वर एक ट्रेंड आहे, ट्रेंडला क्लिक करा. ट्रेंडला क्लिक केल्यानंतर तुमचे व्ह्युअर व्ह्युअरची आवड, समजा तुम्ही तुम्हाला जे सबस्क्रायबर केलेले आहे त्यांची आवड तिथे दाखवल्या जाते, ते कोणते व्हिडिओ पाहतात, तर तसेच व्हिडिओ अपलोड करायचा आपण प्रयत्न करायचा. सर्व यूट्यूबच सांगतो. आणि ट्रॉफिक ट्रेंडिंग कोणता धरायचा उत्तर देईल आणि लाईव्हला त्रास होणार नाही. तर बोलत राहा, मेसेज करा दोन, आणि ते तेवढंच खरं आहे मी जे बोललो ते तेच आहे. टायमिंगचा आहेच प्रॉब्लेम. ज्या टायमिंगमध्ये व्हिडिओ अपलोड करता त्या टायमिंगमध्ये व्हिडिओ अपलोड करत जा. आणि कधी मग जरी नाही आला तरी चालेल, सबस्क्रायबर थोडे वाढू द्या, नंतर लाईव्ह घ्या. वॉच टाईमसाठी लाईव्ह येणं गरजेचंच आहे, नाहीतर एक दोन मिनिट सुरुवातीला करायचं नाही. मग जसे जसे सबस्क्रायबर वाढतील, जसे जसे व्ह्यूज वाढतील तसे तसे लॉंग व्हिडिओ मोठाले चार मिनिटाचे, पाच मिनिटाचे नंतर अपलोड करू शकतात.